नमस्कार, मी सुस्मिता बाबासो कारंडे, चतुर्थ वर्षाची कृषीची विद्यार्थिनी आहे आणि आपण आता बघू शकत असाल की ते ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट संचलित कृषी विज्ञान केंद्रामध्ये आपण आहोत आणि इथं परस बागेतील कुक्कुटपालनासाठी उपयुक्त असणाऱ्या काही जाती इथं बघत आहोत आपण. या कोंबड्यांच्या जाती आहेत, त्याच्यामध्ये कावेरी आहे, वनराज आहे, कडकनाथ आहे आणि ब्लॅक ॲस्ट्रॉलोप आहे. तर या जातींची काही खास वैशिष्ट्य सांगायची झाली तर जी वनराज जी जात आहे ती हैदराबाद येथील जात आहे. बहुरंगी पिसर आणि कानाची पाळी व लाल तुरा असणारी ही जात आहे. त्याच्यामध्ये जास्त काय जिवंत राहण्याची क्षमता असते आणि अंडी मोठी असतात आणि तसेच या जातीची रोग प्रतिकार शक्ती देखील उत्तम असते आणि ही जात खरं तर मांस आणि अंडी उत्पादनासाठी ओळखली जाते आणि हे ही जात जवळपास एकशे ऐंशी दिवसामध्ये वयामध्ये येते आणि या ह्या जातीचं जर वार्षिक अंडी उत्पादन सांगायचं झालं तर ते एकशे साठ ते एकशे ऐंशी नग असं वार्षिक अंडी उत्पादन आहे. त्यानंतर आपण इथं बघू शकत असाल तर इथं ब्लॅक ॲस्ट्रॉलोप नावाची कोंबडी दिसतेय तुम्हाला. तर ही ब्लॅक ॲस्ट्रॉलोप ही खरं तर तिचं मूळ स्थान आहे ऑस्ट्रेलिया आणि ही आकर्षित शरीरयष्टी असणार ही जात आहे. तिची अंडी देखील मोठी असतात आणि ही जात वजनदार असते. ही जात देखील अंडी आणि मांस उत्पादनासाठी ओळखली जाते आणि ह्या जातीचं वार्षिक अंडी उत्पादन जे आहे ते एकशे साठ ते एकशे ऐंशी नग असं ह्या जातीचं अंडी उत्पादन आहे. त्याच्यानंतर ही कडकनाथ ही सगळ्यांनाच अशी वेल नोन असणारी जात आहे. सगळ्यांनाच माहिती आहे ह्या जातीचे वैशिष्ट्य की ह्या जातीची जी रोगप्रतिकारशक्ती जी असते ती जास्त असते, औषधी गुणधर्म असतात आणि या जातीचा पिसाचा रंग चंदेरी किंवा मग तपकिरी असतो किंवा काळा आणि काळ्या रंगाची पाळी सुद्धा असते कानाची. ह्या जातीचं जे वार्षिक अंडी उत्पादन आहे ते शंभर ते एकशे ऐंशी नग इतकं आहे. आणि तुम्ही तर जर कोपऱ्यात बघितलं तर तिथं कावेरी जात दिसते. कावेरी जात जात देखील कुक्कुटपालनासाठी जास्त करून वापरली जाते आणि ही जात जी आहे त्या जातीचं आहे मूळस्थान बेंगलोर. ही देशी कोंबडी म्हणून ओळखली जाते. हिची रोगप्रतिकारशक्ती अधिक असते आणि मांस देखील चविष्ट असतं. ही कोंबडी सुद्धा मांस आणि अंडी उत्पादनासाठी ओळखली जाते आणि ही कोंबडी जी आहे ते एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी दिवसामध्ये वयामध्ये येते आणि ह्या कोंबडीचं वार्षिक अंडी उत्पादन जे आहे ते एकशे पंच्याहत्तर ते एकशे ऐंशी नग इतकं आहे. आणि ह्या सर्व जाती कुक्कुटपालनासाठी उपयुक्त आहेत. जर शेतकऱ्यांना याच्याबद्दल अधिक माहिती हवी असेल किंवा मग याच्याबद्दल शेतकऱ्यांना ट्रेनिंग पाहिजे असेल तर त्याचे सुद्धा प्रात्यक्षिक वर्ग आपण राबवतो आणि त्याच्याबद्दल रजिस्ट्रेशन जे आहे ते गेटवरती चालू आहे.